मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा बारावा दिवस. तर बाराव्या दिवशी आपण जे काम करणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि subscribe करा चॅनलला. तर सुरू करूया व्हिडिओ. तर खाद्य कशा पद्धतीने टाकलं जातं हे दाखवतो. तर ही खाद्याची गुणी आहे, आपण खाद्य आणलेलं आहे, त्या भांड्यामध्ये खाद्य टाकलेलं आहे. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने आपण खाद्य टाकतो. तर अशा पद्धतीने आपण खाद्य टाकत असतो. हे बघू शकता आपण. पुढे फुल असे भांडे भरत नाही, फक्त मापात. आपण हे जे छोटाले भांडे आहेत ते पण मापात भरतो आणि हे जे मोठे भांडे आहेत ते पण मापात भरतो. सकाळपर्यंत परत खाद्य संपलं पाहिजे अशा टायमापर्यंत. तर तुम्ही बघू शकता आपण खाद्य टाकले. तर हे जे छोटाले भांडे आहेत तर ते आपण एकदम मापात भरले आणि हे मोठाले भांडे बघू शकता याच्यामध्ये खाद्य, तर ते पण आपण निम्म्याला खाली भरलेले, याचे फुल नाही भरेल. तर कसं आहे की जास्तीत जास्त त्यांनी खाद्य खावं यासाठी आपण भांडे फुल म्हणजे मापात भरत असतो आणि दुसऱ्या दिवशी परत भांडे संपले पाहिजे दुसरे फीड टाकायला, म्हणजे जेवढ्या गोण्या खायला पाहिजे दिवसातून. आज अकरावा दिवस आहे तर दीड गोणी प्लस खायला पाहिजे, तर आपण दीड गोणी प्लस टाकतोय खाद्य. तर आता खाद्याचं झालं, आता पाणी मी दाखवतो कशा पद्धतीने काढलं जातं. तर इकडे हे अशा पद्धतीने आपण पाणी काढतो. तर हे पाणी काढायला आपण भोवल्याचा वापर करतोय, बघू शकता.
हे जे खालचं तुष आहे ते नवीन तुष आहे, एक कॉलम आपण जागा वाढवलेली आहे. तर हे नवीन तुष आहे आणि इकडे जे आहे ते जुनं तुष आहे. पण तुष बघू शकता कोरडा आहे एकदम. तर अशा पद्धतीने आपण पाणी काढतो भांड्यामधलं. दररोज दिवसातून दोन दिवस दोन टाइम पाणी काढत असतो. तर हे जे पाण्याचं आहे ते आपण अशा पद्धतीने काढत असतो दररोज. तर हे बाकी पुढचं राहिले मी तुम्हाला बाकी दाखवतो. आणि जे रॅकिंग आहे ते कशा पद्धतीने केली जाते त्याची बघू शकता. तर ही चप्पल पहिले आपण काढून ठेवू आणि पायाने रॅकिंग करतोय, कारण मशनीचा वापर सध्या लहान पक्षी असताना नाही करत आहे. जेव्हा वीस दिवसाच्या पुढे जाईल तेव्हा आपण मशनीचा वापर करतो. तर तुम्ही बघू शकता तिकडे जाऊन याने काय होतं, तुष एकदम मोकळं होतं. हे नवीन तुष आहे त्याच्यामुळे त्याची वापर रॅकिंग करत नाही. तर अशा पद्धतीने आपण रॅकिंग केली आहे, पाणी पण काढले तुम्हाला दाखवलं आणि फीड कसं टाकतो हे पण दाखवलंय. तर साईडची बारदान तुम्ही बघू शकता, दोन्ही साईडचे आपण पूर्ण वर घेतलेले. तर संध्याकाळच्या टायमाला पण आपण बारदान वर ठेवत असतो आणि सावली त्या साईडने आपल्या शेड असल्यामुळे सावली पण आहे आणि ह्या साईडने आपल्याला पण सावली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की थोडं ऊन येत आहे पक्ष्यांसाठी. तर एक दहा ते अकरा वाजेपर्यंत ऊन येत असतं, तिची गरज असते कारण पक्षी सकाळ सकाळी थोडा थंड असतो ना वातावरण, त्याच्यामुळे तो पक्षी उन्हाने थोडं उष्णता पण होती. तर तुम्ही या साईडला बघू शकता हे जे खाद्याचे भांडे आहेत ते आपण लावून जागा वाढवणार आहे दोन दिवसांनी, म्हणजे उद्या अठरा दिवसाच्या आतमध्ये. तर तिकडे फीड आणि हे टाकेले तूस ते आहे. तर हे फॅन पण आपण चालू करणार, तुम्ही फॅन बघू शकता.
तर अजून पक्षी बारा दिवसाचा आहे, त्यामुळे सर्दी वगैरे होऊ नये म्हणून आपण ते फॅन चालू करत नाही आणि उष्णतेची गरज नाही, समजा थंडीची गरज नाही म्हणून चालू करत नाही. तर एक वीस दिवसानंतर आपण जसं जाणवून आपल्याला की उष्णता वाढू राहिली म्हणून मग आपण हे फॅन वगैरे चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपलं जे काम होतं ते खूप असं जास्त काही काम नव्हतं, फक्त खाद्य टाकायचं होतं, रॅकिंग करायची होती आणि पाणी काढायचं होतं, हे तीन कामं होते, आपण ते केलेले आहेत. तर तुम्हाला औषध कोणतं वापरलं मी ते दाखवलं नाही, त्याचा व्हिडिओ मी याच्यावर टाकीन, कारण ते टाकीवरती आहे, तुम्हाला दाखवतो मी तरी पण. जर आणि तुम्ही बघू शकता त्या साईडची एक पक्षी मी तुम्हाला दाखवतो आजचा. तर आजच्या डेटचा पक्षी बघू शकता. जास्तीत जास्त कसं असतं की हे जे शेपूट आहे ते जास्त निघता कामा नये पक्षाचं, कारण काय होतं की जर पक्षीला शेपूट फुटलं तर पक्षी जास्त वजन घेत नाही. तर भरपूर कमी प्रमाणात म्हणजे शेपट शेपूट वगैरे नसलं पाहिजे ना शक्यतो. तर आजचा पक्षी आपला, तर याची साईज आपण एक पंधराव्या दिवशी घेणार आहे, तर त्याचा व्हिडिओ टाकू. विसाव्या दिवशी पण साईज घेणार आहे, त्याचा पण व्हिडिओ टाकू. आणि असंच आपली सिरीज चालू राहणार आहे पंचेचाळीस दिवसापर्यंत, पंधराशे पक्षात तीस हजार कसे कमवायचे याच्याबद्दल. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, कारण बरीचशी माहिती तुम्हाला पोल्ट्रीमधली माहीत नसते किंवा माहीत नवीन फार्मर असतात त्यांना माहीत नसते. तर बऱ्याचशा गोष्टी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. आणि काही प्रॉब्लेम वाटला तर मला कमेंट करा की भाऊ हे माहिती सांगा, ती माहिती सांगा म्हणून, तर आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकत राहू. आणि काल एक व्हिडिओ टाकलेला मी शेडच्या बाजूला कोणती झाडं लावायला पाहिजे, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला जाऊन बघू शकता. आणि पक्षाचं वजन पण मी टाकेल, एक पाच हजार पक्षाचं जे फार्म आहे आपला त्याचं वजन पण टाकेल, तो पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. आणि काही अडचण असेल सर्दीविषयी त्याची व्हिडिओ पण आपण टाकेली, तर नक्की व्हिडिओ बघा. धन्यवाद.